हो आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. हाडाचे गरान करुनी, हाडाचे गरान करुनी रक्ताचे केले पाणी. तुझ्या वाणी कष्ट ग आई केले नाही कोणी. तुझ्या वाणी कष्ट ग आई केले नाही कोणी. आई तुझ्या ग त्या मायेची, आई तुझ्या ग त्या मायेची कधी जाणीव झालीच नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. बालपणी मी, बालपणी मी खेळत खेळत होतो जेव्हा चाताना, अमृताहुनी गोड पाजलास पाना. अमृताहुनी गोड पाजलास पाना. आई तुझ्या ग त्या प्रेमाची, आई तुझ्या ग त्या प्रेमाची कधी जाणीव झालीच नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. शाळेतून घरी येताना, आई शाळेतून घरी येताना उशीर मजला होई ग. गल्लोगल्ली पाहत फिरे ग तू आई. गल्लोगल्ली पाहत फिरे आणि हाका मारी. आई तुझ्या ग त्या प्रेमाची सर कोणाला आलीच नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. हो आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही.
अनमोल जन्म दिला गाई, तुझे उपकार फिटणार नाही. खरंच खरं आईने आपल्याला अनमोल जन्म दिलेला आहे आणि आईचे उपकार आपण आपल्या कातड्याचे जोडे करून जरी तिच्या पायात घातले ना तरीसुद्धा फिटत नसतात. त्यामुळेच म्हणतात, फुलात फूल जाईचे, जगात प्रेम आईचे. तुम्हा सर्वांना मदर्स डेच्या सर्व आईंना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. Happy mother's day. आणि सर्वांनी आपल्या आईची इज्जत करा, आपल्या आईचा आदर करा आणि आईशी दोन शब्द तरी प्रेमाने गोड बोला.